जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी 5 ऐवजी 7 फेब्रुवारी 2026 रोजी मतदान होणार आहे, तर मतमोजणी 9 फेब्रुवारीला होणार आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या निधनामुळे राज्यात 3 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळे 12 जिल्हा परिषदा आणि त्या अंतर्गतच्या 125 पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणूक वेळापत्रकात हा बदल केला आहे. राज्य निवडणूक आयोगानं या जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांसाठी 13 जानेवारीला कार्यक्रम जाहीर केला होता. उमेदवारी अर्ज दाखल करणं ते अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणं आदी टप्प्यांची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. मतदान, मतमोजणी आणि निवडून आलेल्या उमेदवारांची नावं राजपत्रात प्रसिद्ध करणं हे टप्पे बाकी आहेत. संबंधित जिल्हाधिकारी सुधारित निवडणूक कार्यक्रमाची सूचना 31 जानेवारीला प्रसिद्ध करतील. 7 फेब्रुवारीला सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 यावेळेत मतदान होईल. त्यामुळे जाहीर प्रचाराची सांगता 5 फेब्रुवारीला रात्री 10 वाजता होईल.